नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, राजापूर तालुक्यातील हे आमचं कुंभवडे गाव आणि कुंभवडे गावामध्ये आमची हे मधुकर नाना देवरुखकर यांच्याकडे मी आता इलेलो आहे इकडे आणि यांची गणेश चित्रशाळा ही पूर्ण मी तुमका व्हिडिओ ह्यो दाखवणार आहे. त्यांनी गणपती कसे बनवला नाही आणि पिढ्यानपिढ्या ते गणपती बनवतात तिकडे आणि हो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आम्ही तुमका आता एकदम पूर्ण तयार झालेले गणपती आहेत आणि आता मी पूर्ण तुमका लाईनीत एका लाईनीत दाखवणार आहे गणपती. त्यांनी मूर्तीचं कलर काम कसं केलेलं बघा, एकदम सुशोभ मूर्ती अशी बनवलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी कलर कामसुद्धा चांगला केलेला बघा. अशा मूर्ती चांगल्या चांगल्या बनवलेल्या आहेत त्यांनी. हे बघा, आमचे मधुकर नाना देवरुखकर कुंभवडे हे काही पिढ्यांपासून हे गणपती बनवतात. बरीच वर्षापासून यांचा धंदो हे चालूच आहे गणपतीचो. हे बघा कशी मूर्ती बनवला नाहीत बघा, एकदम आता पूर्ण तयार झालेले आहेत गणपती. आता काही 2 दिवसात गणपती नेणार लोक. बघा कशी गणपती आहेत ते. एकदम पूर्ण काम तयार झालेलं आहे आणि डायमंड बिमंड चांगले बसवलेले आहेत गणपती का. बघा किती गणपती बनवला नाही तो बघा. हे बारकेला बालमूर्ती आहे तिकडे, लहान गणपती. बघा आमचे मूर्तिकार म्हणून मधुकर नाना यांनी गणपती आणि त्यांचं मुलगो अनिकेत देवरुखकर यांनी पूर्ण या गणपतींचं काम केलेलं आहे यावर्षी 2024 सालाचा. मूर्ती पण छान त्यांनी यंदा या वर्षी कलर काम केलेला. मधुकर नाना, यंदा गणपती किती बनवलास तुम्ही?
आहे 200-250 आहे.
250 गणपती बनवला. ह्याच्यापूर्वी किती गणपती असायचे?
पहिले होते 800-900 गणपती होता.
8. हां
आता माणसं कमी झाली, आता आम्ही दोघं जण तिथे असतो, त्याच्यामुळे आम्ही शाळा कमी केली आजारपणामुळं.
हां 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 हां. म्हणून यावर्षी तुमच्याकडे 250 गणपती आहे, म्हणजे 700-800 गणपती तुम्ही पूर्वी बनवायचे, तेव्हा माणसं पण आपल्याकडे भरपूर होती.
हो हो, ते माणसं होती भरपूर, कुटुंब आमचं एकत्र कुटुंब.
आणि हे आपल्या हां, हे आपल्या गावाच्या बाहेर पण गणपती जाणार आहेत ना?
नाही नाही, आता नाही, आता हे आमच्या गावातलेच तेवढे आम्ही करतो.
गावातलेच बनवता. हां हां, सगळं बंद झालं आहे.
बाहेरगावचा बंद झाला सगळा.
गावातलेच 250 मूर्ती आहेत. बघा, यावर्षी 2024 सालात हे मधुकर नाना देवरुखकर यांनी 250 गणपती यावर्षी पूर्ण तयार करून आता एकदम काम कंप्लीट आहे. यांनी बनवलेले आहेत गणपती. आपल्या गावातच यावर्षी आहेत पूर्ण गणपती. बघा मूर्ती बघा किती छान बनवल्याने आहेत ते, एकदम सुशोभ मूर्ती आहे एकदम. कलर काम हे यावर्षी झकासपैकी आहे, मस्त कलर दिलेलो. हे बघा, यांच्या वडिलोपाजीपासून हे काम चालू आहे. जवळजवळ किती पिढी झाली?
ही सहावी पिढी आता.
हे बघा, सहावी पिढी यांची चालू आहे.
सहावी पिढी.
सहा
आता आणि आमच्या मुलांची सातवी पिढी आता.
हां हां, असं तुम्ही आता दरवर्षी असं काम करीत दिलेलं आतापर्यंत या पिढीपर्यंत असं ह्यांनी काम केलेला पूर्ण या गणपतींचा.
हो.
आणि आता 2 दिवसावर गणपती इलेले आहेत आणि लोक आता इकडे बघा काय गर्दी होणार आहे ती, तोही भाग तुमका मी दाखवणार आहे. असे हे बघा सगळे तुमका मी जेवढे गणपती बनवलेले आहेत तेवढे मी तुमका आता या व्हिडिओत दाखवणार आहे. मूर्ती बघा कशी आहेत ते, एकदम सुशोभ मूर्ती, अशी कलर काम केलेला बघा. बघा मूर्तीच बघा काय आहे ती. उंदीर मामा बघा केवढो आहे तो, बघा कशी काय मूर्ती आहे बघा. बघा अशी मूर्ती बनवली आहे. तुमका आता दुसऱ्या रूमातले दाखवते मूर्ती.
पूर्ण तुमका या व्हिडिओत पूर्ण जेवढे गणपती कलर केलेले आहेत तेवढे सगळे दाखवणार. या बघा, या घरात पण नीट गणपती ठेवलेले तिकडे. बघा किती मूर्ती आहेत ते बघा यांच्याकडे. पण पूर्ण कलर काम झालेला, कलर काम पूर्ण झालेला इकडे. आता ह्या खोलीतले तुमका गणपती दाखवते. बघा असे पूर्ण खोले त्यांच्या इकडे भरलेले ते बघा गणपती. बघा किती गणपती आहे तो बघा. हे फक्त तुमका कोकणातच बघू शकतास तुम्ही इकडे. असे कोकणात गणपती बघा, प्रत्येक घरोघरी गणपती असतात, त्याच्यामुळे हे गणपती भरपूर तिकडे 200-250 गणपती आहे इकडे. किती गणपती आहे बघा, पूर्ण तयार झालेले आहेत गणपती एकदम. हे बघा इकडे स्टँडवर पण ठेवलेले आहेत बाकड्यावर. कारण गणपतीतना पुढे पुढे जाता येत नाही, जागा नाही, त्याच्यामुळे तुमका मी लांबूनच गणपती दाखवतोय. हे बघा, प्रत्येकानं नावं टाकलेले आहेत आपापल्या गणपतीवर. हे बाळू कांबळी म्हणून होत आणि हे महादेव पुजारी बानेवाडी यांचो गणपती आहे. दाखवतोय गणपती इकडे.
हे बघा, असे पूर्ण इकडे गणपती आता एकदम तयार झालेले आहेत आणि 2 दिवसात आता गणपती आपले जाणार या घरातनं प्रत्येकाच्या घरोघरी. असे पूर्ण इकडे बनवून आता पूर्ण तयार केलेले एकदम. बघा किती गणपती आहे तो बघा बनवलेलो. मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.